अजितदादा पवार उपाध्य उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा सत्कार Shri Vilasraoji Shinde, chairman Sahyadri farmer producer company Mohadi यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ, मंत्री अन्न नागरी पुरवठा व ग्राहक यांचा सत्कार कैलास काका भोसले, उपाध्यक्ष महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. थोडी वेळेची मर्यादा असल्यामुळे कार्यक्रम धावता घेऊया. मी सर्वप्रथम माननीय श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर त्यांच्या समितीत उपस्थित असलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय नामदार छगन भुजबळ साहेब, जय बनसोडे साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्राध्यक्ष पक्ष प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, त्याचबरोबर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय सौ रुपालीताई चाकणकर आणि त्यांच्या समवेत उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार साहेब, त्याचबरोबर सर्व उपस्थित मान्यवर. शासकीय यंत्रणेची चुकी होती, पण साहेब त्याच्यामध्ये जे नुकसान झालं ते आज चौदा वर्ष झालेत तरी पण त्या द्राक्ष उत्पादकांना प्रकारचं सरकारचं सपोर्ट मिळालं नाहीत. त्यामुळे एक अशा प्रकारची खंत राहते की आपण एकीकडे लढायला जातो बाहेर, पण तिथं जर काही अडचण आली तर आपल्याला वाऱ्यावर सोडलं जातं, अशी काही भावना लोकांमध्ये आहेत. त्यामुळे त्याच्यावर पण त्याला कसं आपल्याला इथं उत्तर देता येईल आणि हा त्यांचा वनवास जो चौदा वर्षाचा वनवास आहे तो क-, त्याची सुटका कशी होईल एवढं या निमित्ताने आपण बघावं एवढीच आपल्याला विनंती आहे.
मागण्या आपण केलेल्या होत्या, त्यापैकी काही मागण्या निश्चितच मार्गी लागलेल्या आहे.
सह्याद्री फार्मचे प्रमुख विलासराव शिंदे आता ज्यांनी मार्गदर्शन केलं, मागण्या केल्या, काहीला चांगलं झालं म्हणून धन्यवाद दिले, परंतु काही अधिक पण इच्छा इथं प्रदर्शित केली की बाबा ह्याही गोष्टी आम्हाला शेतकऱ्यांच्या करता केल्या पाहिजे. ते कैलासराव भोसले, जगन्नाथ खापरे, रवींद्र निमसे, मधुकर डावरे, रामदास पाटील, माझ्या नाशिक परिसरातील, दिंडोरी परिसरातील सर्व द्राक्ष उत्पादक सन्माननीय शेतकरी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो आज जनसन्मान यात्रा आम्ही सुरू केलेली आहे नरहरी झिरवाळ, आणि त्या जनसन जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं येत असताना, दिंडोरीच्या परिसरातनं जात असताना सह्याद्रीच्या बद्दलचं बऱ्याच काही गोष्टी मी स्वतः इथं येऊन पाहिलेल्या आहेत. खूप काही गेल्या चौदा पंधरा वर्षामध्ये जर शेतकरी एकत्र आला आणि त्यांनी एक कंपनी स्थापन केली तर काय करू शकतो, जिद्द, चिकाटी आणि पारदर्शकता असेल तर काय घडू शकतं हे विलासरावांनी असंख्य सहकारी मित्रांना घेऊन संपूर्ण महाराष्ट्राला आणि त्या देशाला दाखवून दिलेलं आहे. उपस्थित राहिला. माझं भाषण झाल्यानंतर कुणाला काही प्रश्न विचारायचा असेल आणि तो व्यावहारिक प्रश्न विचारा, उगीच काही पण विचारू नका. थोडंसं की बाबा हे जसं आत्ता काही मुद्दे आले तसं काही मुद्दे असतील तर जरूर सांगा, रिपीट करू नका. मगाशी विलासरावांनी आणि त्याच्या संदर्भात कैलासरावांनी जे मुद्दे इथं उपस्थित केलेले आहेत त्याच्या पुन्हा पुनरावृत्ती करू नका, अशा प्रकारची माझी आपल्याला विनंती आहे. आपल्या सगळ्यांचं स्वागत. विलासराव, तुम्ही हे सगळं घडवून आणल्याबद्दल तुम्हालाही मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उभे राहिलेले आहेत आणि या सर्व द्राक्ष उत्पादक निर्यातदारांनी करोडो रुपये इन्व्हेस्टमेंट करून आपल्या आपल्या भागामध्ये कोल्ड स्टोरेज उभे केलेले आहे. उत्पादक निर्यातदारांनी निर्यात सुरू केली दादा, पण दोन हजार दहाच्या घटनेत विलासरावांनी जो उल्लेख केला त्याच्यानंतर हे सगळे प्रिकुलिंग कोल्ड स्टोरेज किंवा यांची निर्यात पूर्ण बंद आहे दादा, दोन हजार दहा पासून चौदा वर्ष झाले. तर राज्य म्हणून आपण ते प्रिकुलिंग कोल्ड स्टोरेज आणि निर्यात परत चालू होण्याकरता उपाययोजना केली पाहिजे, कारण सर्व लोक हे अडचणीत आलेले आहेत. त्या संदर्भामध्ये आता दिल्लीमध्ये पण विलासरावांनी सांगितलंय, दिल्लीत पण पाठपुरावा चालू आहे, बऱ्यापैकी प्रगतीपथावर आहे. पण राज्य म्हणून आपण याच्यात लक्ष घालावं आणि हे बँकेचे काही प्रॉब्लेम असतील किंवा निर्यातीचे काही प्रॉब्लेम असतील या जर आपण लक्ष घातला, आम्हाला कुठल्याही प्रकारची माफी नको आहे, पण हे उद्योग सुरू होण्याकरता किंवा हे काही गुंत गुंता तयार झालेला आहे, जो जो बँकांनी गुंता तयार केला त्याच्यात राज्य सरकारने कधी लक्ष घातलं नाही, केंद्राचा तर आमचा पाठपुरावा चालूच आहे. पण माझी एक विनंती आहे, हे जर काम केलं तर कमीत कमी शंभर एक कोल्ड स्टोरेज चालू होतील महाराष्ट्रातले.
ठीक आहे, त्याचे डिटेल मला द्या, मी अधिकाऱ्यांशी बोलून काय मार्ग काढता येऊ शकतो. तुम्ही पण त्याच्यामध्ये पर्याय नंबर एक हा, पर्याय नंबर दोन हा, option two, option three, option four अशा पाच सहा ऑप्शन द्या.
म्हणा त्यांनी दादा लक्ष घातलंय, तुम्ही तेवढं पोलिसांमार्फत लोक.
आम्ही त्याच्यातनं चर्चा करू आणि कशात कशा पद्धतीनं पुढे जायचं ते ठरवू.
दादा नमस्कार.
हा,
अं, बाळासाहेब चित्ते, शेतकरी मी. ते पूर्व अं, पूर्वा चव्हाणच्या संदर्भात काहीतरी योग्य निर्णय घ्यावा, कारण सहा महिने झाले त्या बाईने आम्हाला वेठीस धरून पैसे देण्यास नकार करताय.
जवळ धरा असं.
एकशे अकरा कुटुंब आहे आम्ही, साधारण सात कोटी अमाऊंट आहे पूर्ण एक्सपोर्टची.
कशाचे?
पूर्वा चव्हाण म्हणून
अहो बरोबर आहे ना, पूर्वा चव्हाण दरवर्षी इथे येते, दरवर्षी तुम्ही माल देता, तुम्हालाही पूर्वाशिवाय दुसरं कोणी दिसत नाही का?
अं, साहेब नाही, ती ती नाही, ती नाव बदलून नाव बदलून आणि तिचं रजिस्ट्रेशन
हो, अरे नाव बदलून येते पण चेहरा तर तोच आहे ना.
नाही दादा, ती एरिया बदलून येते आणि तिला एक्सपोर्टचे लायसन वगैरे ॲपेड आणि त्यांनीच दिले. सर्व गोष्टी त्यांना माहीत असून सुद्धा ते लोक करताय.
मी त्याच्यात मगाशी सांगितलं, मी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. सीपीला मी सांगितलेलं आहे, तिची काय प्रॉपर्टी विपर्टी काय असेल ते जप्त करा आणि त्या शेतकऱ्यांचे पैसे मिळवून द्या, कारण ती पुण्यातच कोंढव्याला काय कुठं राहते असं असा पत्ता आहे असं कोणी.
कोंढवा कोंढवा आपण सहा महिन्यापासून ती डिटेक्ट नाही होत दादा.
अरे बाबा, आता सगळ्यांना आवाहन करतोय, परत पूर्वा नाव बदलून आली, अपूर्वा म्हणून आली तरी देखील तिला द्राक्ष घालू नका. आणि जे मागं राहिलंय त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा तो पुन्हा त्याची बैठक एक घेतो पुण्यामध्ये असताना आणि त्याच्यात पुढं जातो.
शेतकऱ्यांची मागणी शासनाकडून आम्हाला काही मदत होईल का?
हा बरोबर आहे. माल तुम्ही घाला ना शेतकऱ्यांना, तुम्ही तुम्ही कोणालाही चुकीच्या माणसाला माल घालणार, त्याच्यामध्ये आम्ही पण सह्याद्रीमध्ये एक्सपोर्ट करतो करतो ना, मग सह्याद्रीला का नाही माल घातला? हम्म
अ, मागच्या महिन्यामध्ये अ, फडणवीस साहेबांनी जे पीक कर्ज पीक कर्ज दे-
जरा जोरात बोल.
पीक कर्ज देण्यासाठी जी सिबिलची अट शिथिल करण्यास अ, सांगितलं होतं, परंतु बँकांमध्ये जर गेलं तर ते म्हणते आम्हाला तसं काही लेखी आलेलं नाही आहे असं.
ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ह्याच्याबद्दलची वर्षातनं एकदा मिटिंग होत होते असते, त्याच्यामध्ये आरबीआय आणि सगळे प्रतिनिधी असतात, बँक ऑफ महाराष्ट्र, अनेक राष्ट्रीयकृत बँका असतात, एम एस सी बँक असते, खूप जण तिथं असतात, आम्ही देखील तिथं बसतो. तिथं सरळ ठरलेलं आहे क्लिअर की यामध्ये जर कुठल्या बँकेनी तशा पद्धतीनं मागणी केली तर जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब आम्हाला कळवायचं आणि आम्ही म्हणजे त्या बँकेवर ऍक्शन घ्यायची. तर तुम्ही सातारा ए सो नाशिक जिल्हा कलेक्टरला मला जरा रात्री फोन लावून दे या कामाच्या संदर्भात, मी बोलतो त्यांच्याशी. परत या
बँका म्हणत्या बँका म्हणत्या आमच्याकडे लेखी वगैरे काय, त्याच्यामुळे आम्ही पीक कर्ज देऊ शकत नाही.
मी तुम्हाला सांगतो ना, आम्ही मीटिंगमध्ये हा परिपत्रकाची एक कॉपी यांना पाठव. परिपत्रक आपण इश्यू केलंय, तुझा मोबाईल नंबर दे, डिकले तुमच्याच नाशिकचे आहेत, ते तुला कॉपी पाठवतील. पुढे
नमस्ते दादा, मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा दिंडोरी तालुका अध्यक्ष आहे साहेब. आमच्या नाशिक जिल्ह्यामधून टोमॅटो, द्राक्ष आणि कांदा बांगलादेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात निर्यात होत असते साहेब. आता बांगलादेशामध्ये खूप वाईट परिस्थिती चालू आहे, तर आता आमचा टोमॅटोचा सीझन आहे साहेब. टोमॅटो आता निर्यात हो निर्यात होईल, त्याच्यामुळे आमच्या भावावर काही परिणाम होऊ नये म्हणून याची तुम्ही दखल घ्यावी.
माझ्या माहितीप्रमाणे आत्ता जे नाव पुढं आलेलं आहे ती व्यक्ती इतकी चांगली आहे, इतकी चांगली आहे, जसं आपल्याकडं एकेकाळी लालबहादूर शास्त्रीजी किंवा अटल बिहारी वाजपेयी यांची नावं घेतली जात होती, त्या लेवलचं तशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व आहे. ते मागे आपल्या इंडियामध्ये पण येऊन गेलेले आहेत, त्यांचे अनेकांच्या चांगल्या ओळखी आहेत आणि त्याच्यामुळं ती परिस्थिती राहणार नाही असा माझा अंदाज आहे, तरी आम्ही काळजी घेऊ.
धन्यवाद साहेब.
कोणाला काही एखादा मुद्दा मांडायचा आहे?
आज द्राक्ष शेतकऱ्यांशी संवाद साधण्याच्या निमित्ताने आज राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार, त्याचबरोबर राज्याचे अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री माननीय नामदार छगन भुजबळ साहेब, कृषी राज्य कृषी मंत्री माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब, त्याचबरोबर क्रीडा व युवक कल्याण मंत्री माननीय नामदार संजय बनसोडे साहेब, खासदार श्री सुनील तटकरे साहेब, त्याचबरोबर आमदार सौ रुपालीताई चाकणकर अध्यक्ष राज्य महिला आयोग आणि त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांनी आज इथे त्यांचा बहुमोल वेळ देऊन आपल्या सर्वांशी संवाद साधला. मी आपल्या सर्व द्राक्ष बागायतदार बंधूंच्या वतीने त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.